नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण मराठी मीडियम म्हणजे इयत्ता आठवीच्या मुलांसाठी समांतर रेषा व छेदिका हा टॉपिक घेऊन आलेलो आहे. आणि आजचं लेक्चर जे आहे लेक्चर नंबर फर्स्ट आहे. पण याआधी आपण समांतर रेषा व छेदिका म्हणजे काय याचा व्हिडिओ ऑलरेडी आपण टाकलेला आहे, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्की बघून घ्या. आणि आज आपण बघतोय सरावसंच 2.1, म्हणजे 2.1 हा सराव संच आज आपण बघणार आहे. पण त्याआधी तुम्ही पहिल्यांदाच चॅनलला भेट दिली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अजूनही सगळ्यांनी म्हणजे ज्यांनी कोणी बेल आयकॉन दाबलेले नाहीये त्यांनी बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला आपली नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मग चला स्टार्ट करू आपण सरावसंच 2.1. आता बघा, सरावसंच 2.1 मधला पहिला प्रश्न दिलेला आहे आपल्याला, सोबतची आकृती पहा. म्हणजे आपल्याला एक आकृती दिलेली आहे, ती ऑब्झर्व करायची आहे आपल्याला. आकृतीत कोणाची नावे एका अक्षराने दाखवली आहेत, जसं की P, Q, R, S हे कोन दिलेले आहेत, खालच्या साईडला X, Y, Z आणि W हे कोन दिलेले आहेत. त्या आधारे रिकाम्या चौकटी भरा आणि संगत कोनाच्या जोड्या लिहा. आता बघा, आपल्याला फिल इन the blank दिलेले आहेत, म्हणजे रिकाम्या जागा दिलेल्या आहेत आणि त्या आपल्याला भरायच्या आहेत. आता संगत कोन म्हणजे काय, व्युत्क्रम कोन म्हणजे काय, आंतरव्युत्क्रम कोनाच्या जोड्या कुठल्या असतात, बाह्य व्युत्क्रम कोनाच्या जोड्या कुठल्या असतात, आंतरकोनाची जोडी कशी असती किंवा त्याचे काय गुणधर्म आहेत, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्की बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओसाठी किंवा ज्या बेसिक कन्सेप्ट आहेत समांतर रेषा व छेदिकेशी रिलेटेड असणाऱ्या त्या तुमच्या सगळ्या क्लिअर होतील आणि तुम्हाला त्याची मदत होईल. तर मग चला स्टार्ट करू. पहिला प्रश्न आहे आपला संगत कोनाच्या जोड्या. आता संगत कोनांच्या जोड्या म्हणजे काय, तर आपल्याला इथं समांतर रेषा दिलेली नाहीयेत, पण दोन रेषा दिलेल्या आहेत आणि आपल्याला काय दिलेले, एक छेदिका दिलेली आहे. आता यामध्ये बघा, संगत कोन म्हणजे काय, तर ज्या दोन रेषा आहेत त्या रेषांच्या वरच्या बाजूचा भाग जे छेदिकेने तयार केलेला एकाच बाजूचा पण वरच्या साईडचा. जसं की आता इथं बघा, इथं आपला Q असेल तर ह्याला काय असणार आहे X, म्हणजे Q ला X हा काय असणार आहे आपला संगत कोन असणार आहे. त्याच पद्धतीने खालच्या खालच्या साईडचे म्हणजे जसं की R ला काय असणार आहे Y असणार आहे. तर आपण एक स्टेप वाईज जाऊया म्हणजे आपल्याला लक्षात येईल. आता पहिला कोन जो दिलेला आहे तो दिलेला आहे P. P कोन कुठे आहे बघा इथं. आता त्याची संगत जोडी काय असणार आहे, तर छेदिकेच्या ह्या साईडची आणि वरच्या साईडची, म्हणजेच त्याचा कोन कुठला असणार आहे आपला W असणार आहे. इथं कोन काय असणार आहे W असणार आहे. आता इथं व का दिलेलं आहे, तर बघा, जर कोन दोन संगत कोनांच्या जोड्या ह्या एकरूप असतात, पण कधी ज्या वेळेला दिलेल्या दोन रेषा ह्या समांतर असतात त्यावेळेला संगत कोनांच्या जोड्या ह्या काय असतात एकरूप असतात. पण आता या कंडिशन मध्ये आपल्याला दोन्ही ज्या रेषा आहेत त्या समांतर आहेत का, तर नाही आहेत. त्याच्यामुळं इथं लिहिताना त्यांनी काय लिहिलेलं आहे व लिहिलेलं आहे. म्हणजे फक्त आपल्याला काय करायचं तर संगत जोड्या लिहायच्या आहेत. म्हणजेच P ला संगत जोडी काय असणार आहे आपली, तर W असणार आहे. ठीक आहे.
नेक्स्ट आहे आपला क्यू. क्यू ला संगत जोडी काय असणार आहे बघा, क्यू आणि इथं एक्स असणार आहे, म्हणजे क्यू ची संगत जोडी जी असणार आहे ती काय असणार आहे, एक्स असणार आहे. पुढची जोडी आहे आपली आर. आता आर हा काय आहे आपला रेषेच्या खालच्या साईडला आहे, त्याच पद्धतीने इथं पण काय असणार आहे आपला रेषेच्या खालच्या साईडला आणि छेदिकेच्या एकाच बाजूला, बरोबर. म्हणजे आर ला काय असणार आहे आपला कोन वाय असणार आहे. नेक्स्ट आहे आपली एस. एस ला बघा कुठली जोडी असणार आहे, तर राहिलेला चौथा कोन आहे हा, याला जोडी काय असणार आहे आपली झेड असणार आहे. म्हणजेच एस ला संगत कोन काय असणार आहे तुमचा, तर झेड असणार आहे. नेक्स्ट आहेत आपले आंतरव्युत्क्रम कोनाच्या जोड्या. आता आंतरव्युत्क्रम कोन, व्युत्क्रम कोन म्हणजे काय, जे झेड शेप मध्ये असतात त्याला आपण काय म्हणतो, व्युत्क्रम कोन म्हणतो. पण आंतरव्युत्क्रम कोन म्हणजे काय, जे आतल्या साईडला तयार झालेले कोन असतात त्यांना आपण काय म्हणतो, आंतरव्युत्क्रम कोन असं म्हणतो. म्हणजेच बघा ज्यावेळेला यस असणार आहे, म्हणजे जर तुमचे हे दोन रेषा असतील तर हा कोन आणि इथला कोन ह्या काय असणार आहेत, आंतरकोनाच्या जोड्या असणार आहेत. त्याच पद्धतीनं या कोनाला काय असणार आहे, इथली जोडी एकरूप असणार आहे. म्हणजेच आता पहिली जोडी दिलेली आहे आपल्याला यस. आता यस ला काय असणार आहे तुमचे, एक्स असणार आहे, म्हणजे इथल्या कोनाला इथला कोन, म्हणजे एस ला काय असणार आहे, एक्स असणार आहे, म्हणजे इथं आले एक्स. दुसरा आहे आपला डब्ल्यू. आता डब्ल्यू ला आंतरव्युत्क्रम कोन कुठला आहे, तर आर आहे, म्हणजे इथं उत्तर काय असणार आहे ह्याचं, कोन आर हे उत्तर असणार आहे. हा होता आपला फर्स्ट क्वेश्चन म्हणजे पहिला प्रश्न. आता आपण जातोय दुसऱ्या प्रश्नाकडे. दुसरा प्रश्न बघतोय आपण आणि दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर शेजारील आकृतीत दाखवलेले कोन पहा. ही आपल्याला आकृती दिलेली आहे आणि खाली जोड्या दर्शवणारे कोन लिहा आणि आपल्याला खाली जोड्या दिलेल्या आहेत म्हणजे कोन दिलेले आहेत त्याच्या जोड्या आपल्याला लिहायच्या आहेत. पहिला आहे आपला आंतरव्युत्क्रम कोन. आता आंतरव्युत्क्रम कोन काय ते आपण मगाशीच बघितलेले आहे, म्हणजेच जे आतल्या साईडला येतात पण क्रॉस मध्ये असतात, म्हणजेच कुठले बघा, हे जर आपण कोन दोन रेषा घेतल्या आणि छेदिका घेतली तर हा जो कोन असणार आहे त्यालाच आपण काय म्हणणार आहे, आंतरव्युत्क्रम कोन असं म्हणतो. आणि इकडच्या साईडच्या कोनाला काय असणार आहे, इकडच्या साईडचा कोन असणार आहे. आता जर पहिली जोडी बघितली आपण तर काय असणार आहे बघा, बी आणि एच असणार आहे, म्हणजे पहिली जोडी आपली कोन बी व कोन एच. दुसरी जोडी काय असणार आहे आपली, तर सी म्हणजे आतल्या साईडला सी आणि ई, म्हणजे हे दोन काय आहेत एकमेकांना क्रॉस मध्ये आहेत आणि आतल्या साईडला, त्यामुळे सी आणि ई असणार आहे, म्हणजे दुसरी जोडी काय असणार आहे, सी व कोन ई. पुढचा पॉइंट म्हणजे दुसरा पॉइंट आहे आपला संगत कोन. आता संगत कोन म्हणजेच काय, तर जर दोन छेदिका किंवा दोन रेषा आणि त्यांना छेदणारी एक छेदिका असेल तर छेदिकेने तयार केलेले एकाच साईडच्या वरचे कोन हे दोन काय असतात, संगत कोन असतात. त्याच पद्धतीने एकाच साईडला खालच्या साईडला जर कोन तयार होत असतील ह्या दोन कोनांना पण आपण काय म्हणणार आहे, संगत कोनाच्या जोड्या म्हणणार आहेत. त्याच पद्धतीने विरुद्ध बाजूला म्हणजे इथल्या कोनाला इथला कोन असणार आहे आणि इथल्या कोनाला इथला कोन असणार आहे. म्हणजेच पहिली संगत कोनाची जोडी काय असणार आहे आपली, तर ए ला ई असणार आहे आणि ही जी आकृती आहे ती आपल्याला फक्त आडव्या स्वरूपात दिलेली आहे. म्हणजेच पहिली जी कोनाची जोडी असणार आहे ते काय असणार आहे, कोन ए व कोन ई असणार आहे. दुसरी जोडी काय असणार आहे बघा, तर आता आपण ए आणि ई घेतलेले आहे, दुसरी असणार आहे बी आणि एफ, म्हणजेच काय असणार आहे बी व कोन एफ. तिसरी जोडी जी असणार आहे ती काय असणार आहे बघा आपल्याला खालच्या बाजूला सी, इकडच्या खालच्या बाजूला जी, म्हणजेच कोन सी व कोन काय आपला जी. आणि चौथी जोडी आहे आपली डी आणि एच, कोन डी व कोन एच. ठीक आहे. आता पुढची जोडी आहे आपल्याला आंतरकोन. आता आंतरकोन म्हणजेच काय, तर दोन रेषांना छेदिकेने तयार छेदल्यानंतर एकाच बाजूला आतल्या साईडला जे दोन कोन तयार होतात त्यालाच आपण काय म्हणणार आहे तर आंतरकोन असं म्हणणार आहे. जसं की हा कोन आणि इथला कोन, हे दोन कोन असणार आहेत, ते काय असणार आहेत आपले आंतरकोनाच्या जोड्या असतात, ज्यांची बेरीज काय असते 180 असते. म्हणजेच इथं बघा बी आणि ई ही पहिली जोडी आहे, यामध्ये कोन बी व कोन ई. दुसरी जोडी एकाच साईडचे कोन म्हणजे सी व एच. हा होता आपला दुसरा प्रश्न. व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे, सराव संच या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या मित्रांच्या पर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांनाही आपल्या व्हिडिओची मदत होईल. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण सराव संच 2.2 बघणार आहे. तोपर्यंत नमस्कार.